तुम्ही जेव्हा ठरवलं की राजकारणात जायचं आहे आपल्याला, अनेक पक्ष होते समोर, पण फक्त मनसेच का? सगळ्या महाराष्ट्राला पुण्याचं खूप कौतुक वाटतं, या भागात पण एवढ्या समस्या आहेत.
खूप जास्ती.
राजसाहेब आणि शर्मिला वहिनी यांच्याशी तुमचे व्यक्तिगत संबंध खूप जवळचे आहेत ऐकलंय मी. अनेक लोकांकडून ऐकलंय की गणेश भोकरे खूप ॲग्रेसिव्हली काम करतात. कुठून आलं हे ॲग्रेशन आणि आहात तुम्ही ॲग्रेसिव्ह खरंच? पुण्याच्या पेठापूर्वी तालमीसाठी ओळखल्या जायच्या, आता तालमी बंद आहेत.
निवडणुका आल्या की हे तालमींच्या मल्लांच्या बैठका घेणार, पार्ट्या देणार, पण आज त्या तालमीच्या डागडुजीसाठी कोण एक रुपयाचा निधी आणतंय का?
काय काय आवडतं rajthackerayंच्या व्यक्तिमत्वातलं?
तर आम्ही थांबलो होतो वेटिंगला. आम्ही सगळे कार्यकर्ते शांत चिडीचूप, साहेब आहेत शेजारी. साहेबांनी त्याच्याकडे बघितलं आणि त्याला म्हटले, तू तोंड कुठपर्यंत धुतो रे?
अमित साहेब जसे तुमच्यासाठी कसब्यात आले तशी राज साहेबांनी या वर्षीची पुण्याची पहिली सभा कसब्यात घेतली. का गणेश भोकरेंवर एवढं विशेष प्रेम आहे का? मंडळी नमस्कार. Vaicharik Kidaच्या वैचारिक गप्पांमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तरुणांनी राजकारणात यावं, तरुणांनी राजकारणात यावं हे कायम ऐकतो आपण. अगदी तरुण असणारे माझे मित्रसुद्धा म्हणतात की तरुणांनी राजकारणात यावं, पण स्वतः याची हिंमत करत नाहीत. आणि खूप दुर्मिळ असतात असे तरुण की जे हिंमत करतात आणि राजकारणात येतात. अशाच एका तरुणाशी मी आज गप्पा मारणार आहे, श्री गणेशजी भोकरे. गणेशजी, खूप खूप तुमचं मनापासून स्वागत आहे. गणेशजी समाजकारणात आधीपासून ॲक्टिव्ह आहेतच, आत्ता कसब्यातून ते maharashtra नवनिर्माण सेनेतर्फे आमदारकीसाठी उभे आहेत. तर आज त्यांच्याशी गप्पा मारूया, शेवटपर्यंत एपिसोड नक्की बघा. गणेशजी, याच्या आधीचा पॉडकास्ट राजसाहेबांचा घेतला आहे, त्यानंतर डायरेक्ट राजसाहेबांचा काय म्हणू मी, कार्यकर्ता म्हणू, शिलेदार म्हणू, ओके, त्याचा मी घेतोय.
शिलेदार.
काय सध्या रुटीन, कसे आहात?
खूप चांगल्या पद्धतीने प्रचार चालू आहे. डे टू डे सकाळी 6 वाजल्यापासून मंदिरांमध्ये काकड आरत्या चालू होतात, मंदिरांच्या व्हिजिट असतात, बागांमध्ये जातो, गर्दी असलेल्या कट्ट्यांवरती सर्व कार्यकर्त्यांसोबत सहकाऱ्यांसोबत नाश्ता चहा असं दैनंदिन चालू आहे गेले महिनाभर.
अच्छा.
मला पूर्ण खात्री होती की राजसाहेब माझ्यासारख्या कार्यकर्त्याला संधी देतील. मी गेली 2-3 वर्ष विधानसभेच्या अनुषंगाने तयारी करतो आहे. पूर्वी 19च्या पोटनिवडणुकीला देखील मी विधानसभा मागं होतो, पण राजसाहेबांनी सांगितलं की आपल्याला पोटनिवडणूक नाही लढायची. तेव्हापासून तयारी करतोय. खूप चांगली तयारी आहे, संपर्क चांगला आहे, चालू आहे.
गेल्या काही महिन्यापासूनच पुणेकरांची एक उत्सुकता ताणली गेली होती, तो येतोय, तो येतोय, आणि शेवटी तो आलाच. <laughs> कोण आहेत गणेश भोकरे नक्की?
गणेश भोकरे राजसाहेबांचा एक सामान्य कार्यकर्ता आहे. मी एक मंडळाचा कार्यकर्ता म्हणून सुरुवात केली.
ओके.
काम करता करता राजसाहेबांच्या विचारांनी प्रेरित होऊन, तुम्हाला आठवत असेल 2007-8ला राजसाहेबांचा तो UP Bihar भैयांवरती जो विषय चालला होता त्याच्यामध्ये प्रचंड महाराष्ट्रामध्ये गदारोळ झाला होता. राजसाहेबांनी नुकती शिवसेना सोडून मनसेची स्थापना केली होती. तर ते सगळं maharashtra पेटलेलं असताना राजसाहेबांना अचानक एक दिवशी अटक झाली. त्यांना कोकणामध्ये पोलिसांनी अटक केली. आणि मग ते मी एक सामान्य कार्यकर्ता, मी ते टीव्हीवरती बघत असताना मला असं वाटलं की हे चुकीच्या पद्धतीने चालले.
मग आम्ही सर्व मंडळाचे कार्यकर्ते आम्ही पण उतरलो, त्या आंदोलनामध्ये सहभागी झालो. जेव्हा maharashtra पेटला होता तेव्हा आम्ही देखील त्या आंदोलनामध्ये सहभागी झालो. तेव्हा माझ्यावरती पहिला गुन्हा दाखल झाला. म्हणजे rajthackerayंचा वेडा maharashtra सैनिक म्हटलं तरी चालेल.
तुमचा व्यवसाय काय?
मी व्यवसाय आणि कन्स्ट्रक्शनमध्ये पेठांचा पुनर्विकास करणे हे एक माझं स्वप्न आहे. आपण पेठांमध्ये बघू शकतात की थकलेल्या properties आहेत, एलिव्हेशन वगैरे इतकं पूर्वी इतकं छान नव्हतं, पण आज मी पेठांमध्ये माझे कमीत कमी 15 ते 20 प्रोजेक्ट झालेत. मी एक पेठांचा पूर्ण कायापालट करण्याचा प्रयत्न करतो आहे. आज तुम्ही पेठांमध्ये फिरताना जेव्हा माझ्या कंपनीच्या इमारती पाहता तर तुम्हाला असं लक्षात येईल की पेठांमध्ये प्रभात रोडची शान आलेली आहे.
अच्छा,
अशा पद्धतीने काम करतोय. मला ते पहिल्यापासून थोडंसं युनिक काहीतरी हटके करण्याचं असं माझा मानस असतो.
तुम्ही हा व्यवसाय करून सामाजिक काम सांभाळतात. एरवी रुटीन काय असतं? किती बिझी असता?
मी सकाळी 6:30ला जिमला जातो. मॉर्निंगला 6:30 ते 8:30पर्यंत जिम करतो. त्याच्यानंतर ब्रेकफास्ट करून एक 10 वाजेपर्यंत ऑफिसला असतो. माझ्या ऑफिसला जनता दरबार चालतो. माझ्याकडे रोज कमीत कमी 100 एक लोकं असतात वेटिंगला. अनेक लोकांशी मी दुपारी 4पर्यंत काम करत असतो.
अच्छा.
पूर्ण मतदारसंघातनंच नाही तर पूर्ण शहरातनं लोकं येतात, ज्यांची कामं मी माझ्या ऑफिसवरनं करत असतो. आणि मग संध्याकाळच्या वेळेमध्ये 1-2 तास ऑफिस वर्कसाठी असतो. तसा फुल टाईम politics आहे.
अच्छा.
संध्याकाळचे अनेक वाढदिवस असतात, लग्नकार्य असतात, कार्यक्रम असतात. मी जातो, लोकांमध्ये मिसळायला मला खूप आवडतं.
समाजकारण आणि समाजात राहणारे जे कार्यकर्ते असतात तुमच्यासारखे, पर्सनल लाईफ कॉम्प्रोमाइज होतं कधी कधी?
100% होता. फॅमिलीला वेळ देता येत नाही, वाईफला बाहेर घेऊन जाता येत नाही, मुलांना पण. तसं मी थोडंसं ठेवतो, प्लॅनिंग करतो. संडेला फॅमिलीला वेळ देण्याचा प्रयत्न करतो, ॲटलिस्ट दुपारनंतर तरी.
आत्ता तुम्ही एक जनता दरबाराचा जो उल्लेख केला, तर काय काय समस्या घेऊन येतात लोक? आणि एखादी समस्या घेऊन आलेली व्यक्ती आहे, तिची तुम्ही समस्या सोडवली आणि कायम हे लक्षात राहील.
मी सदाशिव पेठेमध्ये पेरुगेट पोलीस स्टेशनपाशी एक सामान्य एक बूट पॉलिशवाला आहे. मी सहज त्याच्याकडे त्याची समस्या घेऊन माझ्याकडे एकजण आले होते. मी स्वतः गेलो त्याच्याकडे. मग त्याच्यानंतर तर मी पाहिलं बूट पॉलिश करताना की त्याच्या हाताला असे सगळीकडे असे स्लॉट्स होते. मी त्याला जेव्हा विचारलं की बाबा हे काय आहे, तर त्याने मला सांगितलं की त्याचं डायलिसिस चालू आहे, त्याच्या दोन्ही किडन्या फेल झालेल्या आहेत. तर जेव्हा मला कळलं की याचे डायलिसिस चालू आहे, मी त्याला म्हटलं बाबा काय तू कसं काय खर्च याच्यातनं कसं भागवतो? तर त्याला दर महिन्याला 10,000 रुपये खर्च यायचा. तो साधारणतः बूट पॉलिश आणि त्या छत्री रिपेअरमधनं त्याला असे किती पैसे मिळणार?
तर त्यावेळेला मी त्याचं जे काम करून दिलं, मी आपल्या आरोग्य प्रमुखांशी बोललो, त्याला संपूर्ण डायलिसिसची प्रक्रिया जी महिन्याची चालायची प्लस औषधं इंजेक्शन जे लागायचे ते त्याला फ्री करून दिलं. प्लस मी त्याला घेऊन मुंबईला मुख्यमंत्री सहायता निधीमध्ये गेलो, म्हणजे मंगेश चिवटे साहेबांकडे गेलो.
बापरे.
त्यांनी त्याच्यासाठी 15 लाख रुपये निधी मंजूर केला त्याची किडनी ट्रान्सप्लांट करण्यासाठी. म्हणजे अशा अनेक कामं येतात. आता आमच्याकडे एक महिला आली होती की तिचे समजा तिचे फोटोज पोस्ट केले होते तिच्या एक्सनी, खूप तो अशा फोटोजची तिला धमकी द्यायचा. म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी पण खूप साऱ्या येत असतात. मग त्याला जर आम्ही मनसे चोप दिला, मग ते सगळ्या गोष्टी थोडंसं लोक मनसे फोन केला किंवा सांगितलं तरी एक वेगळा इम्पॅक्ट पडतो. आणि अशा पद्धतीने अनेक कामं चालू असतात.
आपण कोणाच्या तरी कामाला येतो ही भावना फार भारी असेल ना?
हो, नक्कीच.
मी अनेक लोकांकडून ऐकलंय की गणेश भोकरे खूप ॲग्रेसिव्हली काम करतात. एक काम हातात घेतलं की त्याचा फडशा पाडूनच थांबतात. तर कुठून आलं हे ॲग्रेशन आणि आहात तुम्ही ॲग्रेसिव्ह खरंच?
ॲग्रेसिव्ह म्हणजे मी मनसेचा कार्यकर्ता ना, ते साहेबांकडनंच ते येतं.
हा, त्याच्यातच आलं म्हणा मेन. <laughs>
म्हणजे मी राजसाहेबांसोबत अनेक वेळा जात असतो maharashtra दौऱ्याला, त्यांच्यासोबत राहण्याची संधी मिळते, त्यांच्यासोबत वावरण्याची संधी मिळते. ते ॲटोमॅटिक वाईब्स आपल्यामध्ये एंटर होतात की राजसाहेब भयानक आहे, त्यांच्यामध्ये जी ऊर्जा आहे त्यांच्याकडनं आपल्याला खूप प्रेरणा मिळते. मी सातत्याने साहेबांना फॉलो करण्याचा प्रयत्न करतो. साहेबांची काम करण्याची पद्धत फार वेगळी आहे. आज राजसाहेबांनी, मी तुम्हाला सांगतो, पेठांमधल्या UDCPRमध्ये खूप गंभीर अडचण झाली होती. त्याच्यामुळं वाड्यांची जुन्या इमारतींची development अडकली होती. मी राजसाहेबांकडे घेऊन गेलो सगळ्या नागरिकांना तो विषय घेऊन. साहेबांनी इन्स्टंट विषय समजून घेतला आणि त्यांनी लगेच फोन उचलला आणि मुख्यमंत्र्यांना फोन केला. मुख्यमंत्र्यांनी त्यांचे जे PS आहेत गिगरानींना सांगून नगरविकास खात्यातनं त्या अंमलबजावणी केली.
बापरे.
अर्जंट त्यांनी UDCPRमध्ये अंमलबजावणी केली. म्हणजे साहेबांची जी कामाची पद्धत आहे तीच हुबेहूब मी उतरवण्याचा प्रयत्न करतो. म्हणजे हा नयनचा एक किस्सा असेल. आज आरोग्य खात्यामध्ये आपल्या pune महानगरपालिकेच्या फार मोठ्या प्रमाणामध्ये भ्रष्टाचार चालू आहे. एक कॅन्सरच्या ताईसाठी मी काम करत होतो, तिला जे एक इंजेक्शन आज सदाशिव पेठेमध्ये मार्केटमध्ये जे 17,000 रुपयाला मिळतं ते PMCच्या आरोग्य खात्यामध्ये 70,000 रुपयाला नोंद करतात.
बापरे.
म्हणजे हा खूप मोठा भ्रष्टाचार आहे. ह्याच्यावरती मी आंदोलन केलं. बरं, नुसतं आंदोलन केलं नाही, पूर्ण ही सिस्टीम उघडकीस आणली. आरोग्य प्रमुखांनी त्या जे कोण भ्रष्टाचार करत होते त्यांची त्वरित बदली केली, त्यांचं निलंबन केलं. म्हणजे मला एखादा प्रश्न उपस्थित करणे नाही आवडत, त्या विषयाचा पूर्ण एंड पॉईंटपर्यंत पाठपुरावा करून त्याच्यामध्ये काहीतरी दुरुस्ती झाली पहिला आपण एंटर झाल्यानंतर.
सगळ्या maharashtraला पुण्याचं खूप कौतुक वाटतं आणि आम्हाला असं attraction वाटतं, पुण्यात यावं पुण्यात यावं. त्यात सदाशिव पेठ म्हणजे पुण्याची ओळख. या भागात पण एवढ्या समस्या आहेत.
खूप जास्ती आहे. पेठांमध्ये इतक्या गंभीर समस्या आहे की तुम्ही बघू शकता. मी आता तुम्हाला म्हटलं redevelopment सगळ्या properties अडकल्या. shanivarwadaच्या 100 मीटरच्या रेडियसमध्ये आज development तुम्ही जाऊन विचारलं तर तुम्हाला कळेल सगळ्या ठप्प आहेत. लहान मुलांना आज खेळायला प्लेग्राऊंड्स नाही आहेत. मुलं कुठं जातात खेळायला? नेटवरती जातात, बाहेर लॉन बुक करतात, ज्याला 1000 रुपये 2000 रुपये ताशी भरायला लागतात.
हो.
आज काही मुलांची परिस्थिती आहे, काहींची परिस्थिती नाही आहे. मग त्यांना रस्त्यावरती खेळायला लागतं, पार्किंगमध्ये खेळायला लागतं. याच्यावरती या लोकप्रतिनिधींचा, ह्या MLAचा बिलकुल लक्ष नाही आहे. ह्या MLAs जे आत्ता आपल्या भागातले आहेत ह्यांचे फक्त लक्ष टेंडर, कॉन्ट्रॅक्ट्स आणि कमिशनवरती. नक्की तुम्हाला पैसे म्हणजे तुमचं सर्वस्व पैसे असेल तर मग त्यात काय अर्थ राहत नाही ना. आज पेठांची ओळख हे विद्येचं माहेरघर म्हणून आहे, पण या विद्येच्या माहेरघराबरोबर पेठांमध्ये अनेक साऱ्या तालमी आहेत. त्या तालमींची अवस्था जर तुम्ही बघितली तर फार भयानक आहे.
कारण पुण्याच्या पेठापूर्वी तालमीसाठी ओळखल्या जायच्या, आता तालमी बंद आहेत.
तालमी बंद आहे कारण लक्षच नाही लोकप्रतिनिधींचं. निवडणुका आल्या की हे तालमींच्या मल्लांच्या बैठका घेणार, पार्ट्या देणार, पण आज त्या तालमीच्या डागडुजीसाठी कोण 1 रुपयाचा निधी आणतंय का? मी आमदार झाल्यानंतर ना मी माझं सर्वात पहिलं ध्येय असेल की या तालमींसाठी आपण निधी आणू शकतो का? या तालमींमध्ये जे मल्ल तयार होतात यांच्या खुराकीसाठी आपण काही नियोजन करू शकतो का, जेणेकरून आपल्या पेठांमधनं, आपल्या तालमींमधनं एखादा मल्ल आज मातीची कुस्ती आहे, मॅटची कुस्ती आहे, याच्यामध्ये आपल्या भागाचं नाव नॅशनल लेवलला गोल्ड मेडल घेऊन इंटरनॅशनल लेवलला नेऊ शकतो का, असा माझा प्रयत्न राहील.
तुम्ही मंडळाचे कार्यकर्ते आहात, तिथनं तुमचा प्रवास सुरू झालाय. कुठलं मंडळ, त्याचा अनुभव सांगा ना थोडा.
माझं शनिवार पेठेमध्ये एक मुटेश्वर मंडळ आहे. आमचं मंडळ दरवर्षी लक्ष्मी रोडला विद्युत रोषणाईला 1 नंबरला आमचा मान असतो. दत्त मंदिरापाशी आमचं मंडळ आहे. तर मंडळामध्ये मी माझं सर्व हे राजकीय प्रवास सुरुवात झाली ती मंडळापासून. एक मंडळामध्ये काय शिकायला मिळतं तर संघटनात्मक कसं राहायला पाहिजे, मुलांशी बॉन्डिंग कसं केलं पाहिजे, एखादा leader कसा तयार होतो, कशा पद्धतीने मुलं आपल्यासोबत राहतात, असं मंडळामध्ये अनेक गोष्टी, संघटनात्मक बांधणी कशी केली पाहिजे, या सगळ्या गोष्टी शिकायला मिळतात.
आता मंडळाचा विषय निघालाय म्हणून विचारतो, मंडळाचे कार्यकर्ते असतात, सच्चे कार्यकर्ते आजकाल कमी होत चाललेत असं वाटतं कुठेतरी?
असं काय नाही बघा, कार्यकर्ते हे कार्यकर्ता असतो, वर्षभर त्याला त्याचे पण उद्योगधंदे असतात, फॅमिली असतात, या सगळ्या गोष्टी असतात. पण जेव्हा गणेशोत्सव येतो, महिन्याभर आधी सगळीजणं कामं सोडून दुपारपर्यंत ऑफिसेस करून संध्याकाळची वेळ गणपतीसाठी देतात. आज पेठांमधले गणेशोत्सवच ही शान आहे.
संपूर्ण जिल्ह्या जिल्ह्यातनं लोक येतात पेठांमधला गणेशोत्सव बघण्यासाठी. तुम्ही पेठांमध्ये बघू शकता की आमचं राजाराम मंडळ आहे, अनेक वर्ष इतके सुंदर देखावे करतात ते. म्हणजे त्यांनी हुबेहूब जेजुरी इथं केली. यंदा त्यांनी अमृतसरचं गोल्डन टेम्पल केलं.
अमृतसरचं मंदिर केलं.
इतकं सुंदर काम करतात. हेच आमच्या मंडळाच्या कार्यकर्त्यांची कमाल आहे.
तुम्ही जेव्हा ठरवलं की राजकारणात जायचं आहे आपल्याला, तर अनेक पक्ष होते समोर, पण फक्त मनसेच का?
ॲक्च्युली मला असं संघर्ष करणारे कार्यकर्ते आवडतात. सन्मान्य राजसाहेबांनी शिवसेना सोडून स्वतःचा पक्ष केला. राजसाहेबांनी तशी तोडफोडीचं राजकारण केलं नाही. राजसाहेबांनी स्वतःचा पक्ष निर्माण केला. त्यांनी कोणताही आमदार नगरसेवक न पडता पक्ष निर्माण केला व स्वतःच्या संघर्षातून आज 18 वर्ष लढतात, 19 वर्ष लढतात ते. माझा स्वभावच तसा आहे की मला थोडंसं असं लढवय्या, असं ॲग्रेसिव्ह नेताच आवडतो.
काय काय आवडतं rajthackerayंच्या व्यक्तिमत्वातलं?
त्यांचा जो हजरजबाबीपणा आहे, त्यांचं जे विजन आहे महाराष्ट्राबद्दल, म्हणजे प्रत्येक नेता एक बेसिक बेसिक लेवलनी maharashtra बघतो, पण राजसाहेबांचा जो बर्ड I view आहे, आजपर्यंत कुठल्याही पक्षाने कुठल्याही नेत्याने महाराष्ट्राबद्दलची ब्लूप्रिंट मांडली नाही, जी सन्मान्य राजसाहेबांनी 2014लाच मांडली. आज आमचा जाहीरनामा पण प्रसिद्ध होतोय, ज्याच्यामध्ये सन्मान्य राजसाहेबांनी संपूर्ण maharashtra नाही तर प्रत्येक विभागामध्ये काय काय होऊ शकतं development, नदी सुधार योजना कशी होऊ शकतात, आपले अनेक गड किल्ले त्याचं संरक्षण आपण त्याचं कसं काय करू शकतो, या सगळ्या गोष्टींची मांडणी आज साहेब करणार आहे.
मी परवा जेव्हा साहेबांना भेटलो ना, तेव्हा मी त्यांना सांगितलं की तरुणांना तुम्ही अपील का होता, हे माझं ॲनालिसिस असं आहे की तुम्ही जनता चुकत असेल तर त्यांच्या चुकासुद्धा सांगायची हिंमत करता, राजकारणी शक्यतो करत नाही ते. तर तुम्हाला काय वाटतं, rajthackeray आणि तरुण यांचं काय कनेक्शन आहे?
तरुणांना ॲक्च्युली ॲग्रेशन आवडतं. म्हणजे एखादं काम जेव्हा हात जोडून होत नाही तर त्यासाठी हात सोडावे लागतात.
मनसे पॅटर्न.
त्यांना माहिती इथनं एक फोन गेला की कामं होतात. जेव्हा कामं होत नाही, हा गणेश भोकरे स्वतः ग्राउंडवरती उतरून काम करणारा कार्यकर्ता. ज्या वेळेला एखाद्या विषयामध्ये ह्यांना सरळ भाषेमध्ये कळत नाही, सरकारी जे अधिकारी असतील ते सामान्य जनतेला वेठीस धरतात, त्यांना फार काय किंमत देत नाही. पण जेव्हा आम्ही एंट्री करतो, सरळ ऐकलं तर ठीक आहे, नाही तर आम्हाला काचा पडता येतात. आणि यंदा लोकांना परिवर्तन हवं आहे. लोकांना 30-30 चेहऱ्यांचं लोक आता कंटाळा आला आहे लोकांना, त्यामुळे यंदा महाराष्ट्रात कसब्यात बदल होणार.
एखादा सांगा ना अनुभव की हात जोडून ऐकत नव्हते, हात सोडावा लागला.
सदाशिव पेठेमध्ये एक आमची ज्येष्ठ आजी होती. तिचे मिस्टर गेल्यामुळं त्यांचं काही वर्ष भाडं थकलं होतं. कशाचं, त्यांचं स्टॉलचं भाडं थकलं होतं. असे खूप सारे pune शहरामध्ये स्टॉल्स आहेत, हातगाड्या आहेत, ज्यांचे भाडे थकले अतिक्रमण विभागाचे. पण त्या बिचाऱ्या आमच्या म्हाताऱ्या आजीचा त्यांनी स्टॉल सील केला.
मी गेलो, अतिक्रमण विभागामध्ये गेलो, सरळ सांगितलं की तुम्ही त्यांना मुदत द्या, लाख 1.5 लाख रुपये त्यांची मुदत म्हणजे मुद्दल थकलेली आहे, त्यांना थोडं स्टेप बाय स्टेप द्या जेणेकरून ते तिथनं व्यवसाय करून पैसे भरतील. पण ते काय ऐकायला तयार नाही. आम्ही maharashtra सैनिक सगळं उतरलो, आम्ही ते सील तोडलं, स्टॉल खोलून त्या मावशीला त्यांची वडापावची गाडी चालू करून दिली. आमच्यावरती गुन्हे दाखल झाले तरी चालेल, पण आज त्या माझ्या आईला, माझ्या त्या मावशीला आज 2 रुपये खायला मिळतात, ते त्यातून त्यांचा उदरनिर्वाह चालतोय. याच्यापेक्षा आनंदाची गोष्ट काय नाही.
राजसाहेब आणि शर्मिला वहिनी यांच्याशी तुमचे व्यक्तिगत संबंध खूप जवळचे आहेत ऐकलंय, त्याबद्दल आम्हाला सांगा ना थोडं.
राजसाहेबांना कदाचित माझा हाच लढवय्या स्वभाव आवडतो. मी सांगतो तुम्हाला, मी तो नयनचा जे काम केलं, तो नयनचा माझा व्हिडिओ इतका maharashtraमध्ये व्हायरल झाला, त्याच्यावरून मला वहिनींनी फोन करून माझा खूप मला शाबासकीची थाप दिली फोनवरती, माझ्या कामाचं कौतुक केलं. आणि आत्ता पण जेव्हा माझं तिकीट जाहीर झालं त्यावेळेला शर्मिला वहिनींनी मला फोन करून सांगितलं, गणेश तुझं खूप खूप अभिनंदन, तुझं फॉर्म भरायला मी येते. म्हणजे मला ठाकरे फॅमिलींकडनं ज्या पद्धतीने प्रेम मिळतंय तशी माझी पार्श्वभूमी राजकारणाची नाही, माझ्या मागे कोणीही मोठा गॉडफादर नाही, पण जे ठाकरे फॅमिली एखाद्या कार्यकर्त्याला जे जीव लावतात ना, त्याची मी परतफेड कशातच करू शकत नाही. मी त्याचं कायम ऋणी राहील त्यांचं.
आणि राजसाहेबांना पहिल्यांदा भेटण्याचा जे अनुभव होता ती फिलिंग कशी होती?
खूप भारी. म्हणजे एक साधा कार्यकर्ता होतो, मी स्वागत केलं होतं राजसाहेबांचं बुके देऊन, पण ते मला इतकं भारी वाटलं त्यावेळेला. त्यावेळेला फार काय साहेब मला ओळखत नव्हते, एक सामान्य कार्यकर्ता, पण कालांतराने सातत्याने करत असलेल्या कामामुळे आज साहेब मला स्वतः फोन करतात. मला पुण्यात आलं की गणेशला बोलवून घ्या. साहेबांचा एक किस्सा सांगतो मी तुम्हाला. आम्ही इथे राजमहल म्हणून त्यांचं लॉ कॉलेज रोडला त्यांचं घर आहे, फर्स्ट फ्लोअरला एक घर आहे आणि 5व्या फ्लोअरला. तर आम्ही बैठक उरकल्यानंतर आम्हाला वरती जायचं होतं 5व्या मजल्यावरती. तेवढ्यात साहेब पण आले पहिल्या मजल्यावरनं. आम्ही 4-5 कार्यकर्ते थांबलो होतो, आम्हाला वर जायचं होतं. साहेब आले तेव्हा आम्ही थांबलो लिफ्ट येऊस तर. अचानक तिकडून एक ज्येष्ठ महिला आली. मग साहेब म्हटले की त्यांना जाऊ दे. मग आम्ही वेटिंगमध्ये होते, असे साहेब होते, असे आम्ही 4-5 कार्यकर्ते होते. आमच्यातला एक कार्यकर्ता लक्ष्मण काते म्हणून एक कार्यकर्ता, तो दिसायला वांजणसारखा, अशी दाढी आणि असं टकला, तो असं स्पॉट नाना कसं दिसतं तशा पद्धतीचं त्यांचं व्यक्तिमत्व आहे. तर आम्ही थांबलो होतो वेटिंगला. आम्ही सगळे कार्यकर्ते शांत चिडीचूप, साहेब आहेत शेजारी. साहेबांनी त्याच्याकडे बघितलं आणि त्याला म्हटले, तू तोंड कुठपर्यंत धुतो रे? <laughs> आम्हाला काय हसावं का काय, एकदम शांत. साहेब खतरनाक आहेत ते एकदम. खूप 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 हसलो आम्ही आणि आज पण आम्हाला तो किस्सा आठवला तरी आम्ही खूप हसतो.
अमितजी आता पक्षाचं काम करतायत, खूप गोष्टी सांभाळतायत पक्षाच्या, त्यांच्याशी तुमचा संबंध आलाय कधी?
एकदम चांगले संबंध आहेत. आता मला तिकीट देण्यासाठी सगळ्या गोष्टींसाठी मला पूर्ण ताकद देणारे अमित साहेब. अमित साहेबांना यंग ब्रिगेडला ताकद देण्याचं काम सातत्याने करतात. आज मी त्यांना सांगितलेलं की अमित साहेब, गणेशोत्सवामध्ये खूप चांगलं क्राऊड असतं कसबा मतदारसंघामध्ये, आपण लोकांमध्ये जाणं, लोकांमध्ये मिसळणं गरजेचं आहे. अमित साहेब माझ्यासाठी पुण्याला आले. कसबा मतदारसंघामध्ये आम्ही टू व्हीलरवरती फिरवतो, मग कमीत कमी 1000-1500 कार्यकर्ते आम्ही टू व्हीलरवरती सगळे मानाचे गणपती केले.
बापरे.
हे सगळे गणपती सामान्य सामान्य गणेशोत्सव मंडळांना आम्ही भेटी दिल्या. तर अमित साहेब खूप लोकांमध्ये मिसळणार आहेत, त्यांना खूप चांगले गोल्डन पिरियड आहे आता. ते 100% मला विश्वास आहे की ते माहीम दादरमधनं निवडूनच येतील.
अमित साहेब जसे तुमच्यासाठी कसब्यात आले तशी राज साहेबांनी या वर्षीची पुण्याची पहिली सभा कसब्यात घेतली. का गणेश भोकरेंवर एवढं विशेष प्रेम आहे का?
कसब्यामध्ये इतिहास घडणार आहे. कसब्यामध्ये तुम्ही बघू शकता की गेली अनेक वर्ष मनसे लढते, 9 पासून लढते, सातत्याने मनसेच्या मतदानाचा टक्का वाढतच गेलेला आहे आणि यंदा तो शिखर स्थानावरती जाणार आहे. यंदा मनसे कसब्यामध्ये इतिहास घडवणार साहेबांना माहिती आहे आणि मी सातत्याने करत असलेलं काम, माझे आंदोलनं, मीडियामध्ये असणारी सगळ्या गोष्टी, त्यामुळे साहेबांनी मला सांगितलं की सगळ्यात पहिली pune जिल्ह्यातली सभा तुझ्या इथं घेतलो आहे. कसब्यात जी सभा झाली, मी तुम्हाला सांगतो सर, खूप चांगला रिस्पॉन्स आहे. सभेनंतर पूर्ण शहरामधलं वातावरण चेंज झालेलं आहे. पुन्हा एकदा मनसेचा भगवा फडकेल.
वा, शुभेच्छा आहेत तुम्हाला त्या. तुमची पहिलीच निवडणूक आहे. खरं तर तुम्ही निवडणुकीला सामोरे जाता पण सगळं लोकांच्या हातात असतं. या परीक्षेला सामोरं जाताना काय भावना आहे? टेन्शन आहे, भीती आहे, काय?
ॲक्च्युली माझ्या 2 महानगरपालिका निवडणुका झाल्या, ही पहिली विधानसभा लढतोय. पण मी election लढत असताना मी एक ठरवतो की जास्ती प्रेशर घ्यायचं नाही, आपण आपलं काम करत राहायचं, लोकांच्या गाठी भेटी करत जायचं. मी आज संपूर्ण मतदारसंघामध्ये कुठला नेता फिरला नसेल, कुठला उमेदवार फिरला नसेल, पण मी डोअर टू डोअर जाऊन ज्येष्ठांचे, थोरमोठ्यांचे आशीर्वाद घेतोय. एक सामान्य कार्यकर्त्यांची फळी, एक मोठी ताकद माझ्या मागे उभी. त्यामुळे मला असं विश्वासाने वाटतं की आपण आपले 100% एफर्ट्स द्यायचे, बाकी निकाल आपल्या हातात नसतो, ती सर्व ताकद जनतेच्या हातात आहे आणि यंदा जनता परिवर्तन मागते.
आत्ता तुम्ही राजकारणात जरी असला तरी तुमचा मूळ पिंड हा समाजकारणामध्ये आहे. तुम्ही आधीपासून लोकांचं काम करताय, तर तुमचा तो समाजकारणामधला प्रवास आम्हाला जाणून घ्यायला आवडेल. सामाजिक काम काय काय केलं आणि त्यातले अनुभव.
मी सामाजिक कार्यामध्ये दरवर्षी मी का नाही एक दिवस आईसाठी म्हणून एक माझा कार्यक्रम चालतो. याच्यामध्ये संपूर्ण शहरातनं कमीत कमी 2 ते 3 हजार महिला येतात.
त्या एक दिवस आईमध्ये आपण एक कॉम्पिटिशन ठेवतो लहान मुलांची, की तुम्ही तुमच्या आईवरती एक कविता बनवायची आणि ती त्यांना आम्ही एक व्यासपीठ निर्माण करून देतो, जिथे त्यांना ओपनली आईबद्दल त्यांच्या भावना एक्सप्रेस होता येतात. इतका सुंदर कार्यक्रम असतो की त्या कार्यक्रमाला खूप शहराभरातनं लोकं येतात. काही ज्येष्ठ लोकं पण असतात. लोकांना इन्व्हॉल्व व्हायला आवडतं. त्याच्यानंतर मी सांगतो तुम्हाला की pune शहराची ओळख ही तुम्हाला आठवत असेल की आपल्या जेव्हा गणेशोत्सव येतो तेव्हा हे ढोल ताशाचे पथक असतात. कमीत कमी 350-400 पथक आहेत pune शहरामध्ये. आज त्या पथकांसाठी आपण स्वरराज करंडक म्हणून एक ढोल ताशा स्पर्धा घेतो, जी shanivarwada वरती होती. त्या स्पर्धेला मी तुम्हाला सांगतो कमीत कमी 100 ते 125 पथकं एंटर होतात आणि ते shanivarwada च्या प्रांगणामध्ये होती.
क्या बात है.
त्याचा एक ऐतिहासिक वारसा आहे, तर लोकांना फार आवडतं त्याच्यामध्ये.
राजसाहेबांचं नाव आहे ना स्वरराज खरं?
हो, स्वरराज हे राजसाहेबांचं नाव.
हो, हे माहीत होतं मला.
आणि आत्ता जी झाली ती स्वरराज करंडकाला सन्मान्य राजसाहेबच होते बक्षीस वितरणाला.
क्या बात आहे. हे सगळं सामाजिक किंवा राजकीय काम करायची प्रेरणा कुठून मिळते तुम्हाला? तुमचे rolemodels कोण कोण आहेत?
माझा सगळ्यात पहिला रोल मॉडेल तर मी सांगतो तुम्हाला बाळासाहेब ठाकरेंचं. मी जेव्हा लहानपणीपासून काही पुस्तकं वाचतो तर मी असं वाचलं आहे की बाळासाहेब ठाकरे एक सामान्य कार्यकर्ते, मग ते पेपर टाकायचे एक साधारण कुटुंबातले, पण आज बाळासाहेब ठाकरेंनी इतिहास घडवला. मग आज फक्त maharashtraत नाही तर देशामध्ये बाळासाहेब ठाकरे या नावाचं एक वादळ होतं आणि आज पण आहे, आणि त्यांची सावली मला राजसाहेबांमध्ये दिसते. ह्या सर्वांना प्रेरणा <clears throat> मला सातत्याने भेटत जाते, मग यांच्याकडनं काम करण्याची मला ऊर्जा मिळते.
गणेशजी, एकीकडे काही लोक म्हणतात की राजकारणात तरुणांनी यायला पाहिजे, पण दुसरीकडे असाही एक मतप्रवाह आहे की राजकारणात तरुण येतात पण अनुभव नसल्यामुळे त्यांना एवढं चांगलं काम जमत नाही करायला. याकडे तुम्ही कसं बघता?
आता तरुण तर आहेच, मी आता गेली 17-18 वर्ष काम करतोय, महानगरपालिकेचा मला अनुभव आहे, विधानसभा लढतोय, अनुभव आहे, पण तुम्ही चान्स दिल्याशिवाय कसं करणार ना. आता तुम्ही ह्या पूर्वी इथे भारतीय जनता पार्टीचा आमदार होता, आत्ता काँग्रेसचा आहे. लोकांच्या जर बेसिक बेसिक प्रश्न सुटत नसेल, यांच्याकडनं बाकी दुसरं तिसरं ठेकेदारी सोडून दुसरी तिसरी कामं होत नसेल, तर जनता त्रस्त झालेली. जनता 100% बदल करणार आणि तुम्ही संधी दिल्याशिवाय तर होणार नाही. आज जी maharashtraचं जे चिखल करून ठेवलं या राजकारणाने, ह्याच्यापेक्षा तर वाईट काय होऊ शकतो? एक संधी राजसाहेबांना, एक संधी माझ्यासारख्या तरुणाला मिळाली तर एक प्रयोग होऊ शकतो ना. लोकांनी अनेक प्रयोग करून बघितले, पण एक सुशिक्षित उमेदवार, आज जे उमेदवार समजा कसब्यामध्ये दिलेले, तुम्ही हे पत्रकारांच्या समोर पत्रकार परिषदेला उभं राहत नाही. ह्यांना साधे प्रश्न आले तर ह्यांना बोलायची यांच्यामध्ये धमक नाही आहे. तर एक चांगला सुशिक्षित येत असेल कार्यकर्ता पुढे तर एकदा त्याला सपोर्ट करायला हरकत काय? मला पूर्ण विश्वास आहे की यंदा लोक 100% सपोर्ट करतील.
आणि आता रिस्पॉन्स कसा आहे कसब्यात फिरताना लोकांचा, काय काय अनुभव येत आहेत?
खूप चांगला रिस्पॉन्स आहे. मी जातोय, लोकांच्या गाठी भेटी घेतोय ना, तर लोकांमधनं उत्स्फूर्त प्रतिसाद आहे आणि मला वाढता रिस्पॉन्स पाहून विरोधकांकडनं आता कटकारस्थान चालू झाले. माझ्या कार्यकर्त्यांना धमकवणं, माझ्या सहकाऱ्यांना ढोस देणं, या सगळ्या गोष्टी चालू आहे. पण मी यांच्या धमक्यांना घाबरत नाही. मी सातत्याने माझ्या कामाचा जो फोर्स आहे, माझ्या कामाची गती हे मॅच करू शकत नाही. मी पूर्ण कसबा मतदारसंघ पोखरून काढलेला आहे आणि यंदा आमचा भगवा फडकेल कसब्यात, असा विश्वास मला वाटतो.
गणेशजी, खूप खूप धन्यवाद, तुम्ही आज वैचारिक किडावर आलात आणि मंडळात घडलेला कार्यकर्ता कसा असतो हे आम्हाला तुमच्याशी गप्पा मारल्यावर आज समजलं. तुम्हाला येत्या काळासाठी खूप खूप शुभेच्छा. मंडळी, या होत्या गणेश भोकरे यांच्यासोबतच्या गप्पा. या गप्पा तुम्हाला कशा वाटल्या आम्हाला नक्की कळवा. वैचारिक किडाला सबस्क्राईब करा, या व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या सगळ्या मित्रांसोबत शेअर करा. भेटूया वैचारिक किडाच्या पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत खूप खूप आभार, धन्यवाद.